नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, कोकणामधील शिवसेनेचे म्हणजे अखंड शिवसेनेचे आक्रमक नेते म्हणून नारायण राणे साहेब, त्याचप्रमाणे रामदास कदम साहेब हे शिवसेनेचे आक्रमक नेते म्हणून सर्वांना परिचित आहेत. नारायण राणे यांनी शिवसेना ते काँग्रेस आणि काँग्रेस ते भारतीय जनता पार्टी असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. रामदास कदम हे शिवसेना ते एकनाथ शिंदे साहेब यांचा गट असणारी शिवसेना यांच्यामध्ये आता ते कार्यरत आहेत. तेव्हा नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे हे फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे खातं आहे मच्छीमार व बंदर खाते. त्याचप्रमाणे योगेश कदम हे देखील मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे महत्त्वाचं खातं आहे म्हणजे गृहराज्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे आणि आणखीन महत्त्वाची खाती या योगेश कदमांकडे आहेत. म्हणजे या दोन मातबर नेत्यांची दोन्ही मुलं ही मंत्रिमंडळामध्ये आहेत. विशेषतः योगेश कदम यांच्या संदर्भामध्ये जो महिन्या महिन्यापूर्वी बरीच चर्चा झाली की त्यांच्या आईच्या नावावर बार आहे आणि त्या बारमध्ये बारबाला नाचतात अशा पद्धतीच्या बातम्या आल्या आणि योगेश कदम यांचं नाव चर्चेला गेलं. त्याचप्रमाणे रामदास कदम यांच्या संदर्भात देखील बरीच चर्चा झाली आणि गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावानेच जर बार चालत बार बाला असे बार चालत असतील तर मग मंत्री महोदय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने काम करत असतील, तर अशी बरीच चर्चा झाली. परंतु आत्ता जी चर्चा चालू झालेली आहे आणि यापुढील काळात देखील मोठी चर्चा होईल, ती होईल नितेश नारायण राणे या मंत्री महोदयांची, कारण की त्यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये कणकवली या ठिकाणी भर दुपारी चार वाजता बाजारपेठेमध्ये एका ठिकाणी धाड टाकली व त्या ठिकाणी मटका अड्डा चालतो आणि त्या मटका अड्ड्यावर नि मंत्री महोदयांनी धाड टाकून रंगेहात तेथील मटका चालवणाऱ्या व्यक्तीस पकडले आणि त्या ठिकाणी जे दहा बारा लोक होते मटका खेळणारे किंवा जे तिथले कर्मचारी किंवा त्या ठिकाणी असणारे रोकड कॅश असेल किंवा जे संगणक असतील, या सर्व पोलिसांच्या माध्यमातून नंतर त्याचा पंचनामा करून ते फार मोठं प्रकरण सध्या गाजत आहे. आणि त्याच्यानंतर नितेश राणे यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषदच्या नंतर आता या पुढील काळामध्ये त्यावर मोठी चर्चा होण्याची शक्यता आहे. कारण की नितेश राणे सांगतात की गेल्या नऊ महिन्यापासून मी पोलीस महास महासंचालकांना या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नितेश राणे, तर ही त्यांची जबाबदारी आहे की ते म्हणतात की या माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या वडिलांनी हा मतदारसंघ सांभाळलेला आहे आणि त्या मतदारसंघामध्ये असे अनैतिक धंदे चालू चालू राहिले नाही पाहिजेत म्हणून त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. परंतु त्यावर पोलिसांनी कुठलाही हालचाल केली नाहीत आणि अशा अवैध धंद्यावर बंदी आणली नाही. आणि त्याचाच परिपाक म्हणून कणकवली या शहरामध्ये भर दुपारी मटका अड्डा चालू होता आणि त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी धाड पाडली आणि मग झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की मला या कोकणामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये कशा पद्धतीचे अवैध धंदे चालतात, म्हणजे रेती अवैध रेतीचा उपसा किंवा मटका अड्डा, दारूचे धंदे किंवा ड्रग्स वगैरे या सगळ्या गोष्टीची मला माहिती आहे आणि मी पोलिसांना वारंवार या गोष्टी सांगितल्या आहेत. यापुढील काळात देखील मी अशा प्रकारे धाडी मार टाकेल. तर मतलब असा आहे की मग या प्रश्न या संबंधी पुढील काळामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत हे प्रश्न विचारू शकतात की जर मंत्री महोदयांना कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली त्या भागामध्ये जर अवैध धंदे चालत असतील, दोन नंबरचे धंदे चालत असतील आणि मंत्री महोदयांना नऊ महिन्यापासून त्या गोष्टीची माहिती होती, मग ती माहिती त्यांनी का लपवली, ते कशासाठी वाट पाहत होते नऊ महिने? तर असे प्रश्न विरोधी पक्षाचे लोक विचारू शकतात, संजय राऊत पण विचारू शकतात. तर अशा गोष्टी भावी काळामध्ये होतील आणि नितेश राणे हे चर्चेमध्ये राहतील आणि नितेश राणे असंही खूप चर्चेमध्ये असतात. परंतु त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अशा पद्धतीने धाडी टाकून एक असं प्रकरण बाहेर आणलं. तर इतर मंत्र्यांना देखील अशाच वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या डिपार्टमेंटवर धाडी टाकल्या पाहिजेत आणि असे अधिकाधिक लोकांना सुविधा आणि लोकांचा त्रास त्यांनी वाचवला पाहिजे. तेव्हा नितेश राणेंचं खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अशी गोष्ट नजरेस लोकांची आणून दिली. तर प्रश्न असा आहे की नितेश राणेंना ते म्हणतात की या जिल्ह्यामध्ये खडा ना खडा मला माहिती आहे, कुठे कशा पद्धतीचे पोलीस पोलीस लोक हप्ते घेतात किंवा कशा पद्धतीचे वाळूचा उपसा होतो किंवा हे जे मटके अड्डे या संदर्भात त्यांना माहिती आहे आणि मी या पुढील काळात देखील स्वस्त बसणार नाही आणि मी धाडी टाकेल. तेव्हा जर मच्छीमार मंत्री किंवा बंदर मंत्री या मंत्र्याला या गोष्टी सगळ्या माहीत आहेत, तर गृहराज्यमंत्री जे आहेत जे रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत आणि ते गृहराज्यमंत्र्यांना आणि त्यांच्या विशेषतः कोकणामधील भूमिपुत्र ते असल्यामुळे आणि कोकणामध्ये अशा पद्धतीचे धंदे चालत असतील तर गृहराज्यमंत्र्याच्या लक्षात आलं नाही काय? आणि गृहराज्यमंत्र्यांनी मग माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही काय? कारण हे गृहराज्यमंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे गृह खाते देखील आहे, तर त्यांचं देखील त्याच्याकडे लक्ष नाही काय, असे प्रश्न देखील उपस्थित होऊ शकतात. तर ही प ही परिस्थिती केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आहे असं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आणि अनेक ठिकाणी असे जर अड्डे चालत असतील तर मग पोलीस त्या त्या भागातले पोलीस काय करतायत आणि मग त्या ठिकाणचे मंत्री काय करतात आणि त्या जिल्ह्याचे पालकमंत्री काय करतात. तर नितेश राणे यांचं अभिनंदन यासाठी केलं पाहिजे की जे एक पालकमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे, तेव्हा प्रत्येक जिल्ह्याच्या असणाऱ्या पालकमंत्र्यांनी त्या त्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे असे काही धंदे चालत असतील तर त्यांनी देखील असाच पराक्रम करून दाखवायला पाहिजे. तर अशा एक प्रकारची आशा निर्माण झालेली आहे. तेव्हा जरी नितेश राणे त्यांच्या बोलण्याने प्रसिद्ध आहेत की विशेषतः उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांच्या संदर्भामध्ये हे नितेश राणे वारंवार बोलत असतात आणि अनेक वेगळ्या पद्धतीने किंवा एक खालच्या भाषा वापरून त्यांचा ते सतत अवमान करत असतात. किंवा आता त्यांनी नवीनच एक मागणी केली होती की वराह जयंती साजरी करा आणि त्याला उत्तर दिलं सुषमा स्वरा सुषमा ज्या अंधारे आहेत त्यांनी उत्तर दिलं की वराह जयंती साजरी करायचं असेल तर राणे कुटुंबियांनी स्वतः वराह अवतारामध्ये अख्खा दिवस राहावं, तर तो प्रश्न वेगळा आहे. परंतु अशा वादग्रस्त विधानं करण्यामध्ये नितेश राणे हे प्रसिद्ध आहेत. आणि परंतु आज त्यांनी जे मटका अड्डा जो मटका अड्डा उद्ध्वस्त केलेला आहे आणि प्रत्यक्ष तो पोलिसांच्या महानिरीक्षकांच्या बाब लक्षात आणून दिलेली आहे आणि मग मुख्यमंत्र्यांना देखील ते भेटून मुख्यमंत्र्यांना देखील या गोष्टी सगळे सांगणार आहेत. परंतु त्यांना कुठे कुठे अवैध धंदे चालतात याची संपूर्ण माहिती नऊ महिन्यापासून आहे, तेव्हा त्यांनी यावरच या गोष्टीवर कारवाई करायला पाहिजे होती, तर असं देखील विरोधी पक्षाचे नेते म्हणू शकतात. परंतु या ठिकाणी आपणास असं वाटतं की नितेश राणे यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे. तर यापुढील काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नितेश राणे यांना आणखी महत्त्वाचे खाते त्यांनी दिले पाहिजेत अशी पण मागणी होऊ शकते. आणि योगेश कदम जे आहेत त्या योगेश कदमांचं कामकाज म्हणजे योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांचं खरं म्हणजे हे काम होतं आणि त्यांच्या आधिपत्याखाली अशा जरी गोष्टी होत असतील तर ते शोभनीय नाही. तेव्हा माननीय मुख्यमंत्री साहेब या तरुण नेत्याच्या संदर्भामध्ये पुढील काळामध्ये काय निर्णय घेतात, कुणाला अधिक चांगली जबाबदारी देत जबाबदारी देतात हे देखील आपल्याला पाहावं लागेल. तेव्हा या ठिकाणी फक्त असं वाटतं की नितेश राणे यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अशा पद्धतीने एक धडाकेबाज कार काम करायला त्यांच्या जिल्ह्यामध्ये सुरुवात केली आहे एक पालकमंत्री या नात्याने. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी आपल्यासमोर असे व्हिडिओ घेऊन येत असतो. तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा व आपण नवीन हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर आपण माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.